नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष दीपक भाऊ वानखडे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे कल्याण येथे मोठ्या उत्साहात स्वागत केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीणच्या वतीने कल्याण तालुक्यातील वरपगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, प्रदेशचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, प्रदेशचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी खासदार आनंद परांजपे उपस्थित होते. या मेळाव्याला जाताना ऐतिहासिक कल्याण शहरामध्ये आगमन होताच दुर्गाडी किल्ला येथे अजितदादांचे स्वागत करण्यात आले व सामाजिक न्याय विभागाच्या वतीने कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ वानखडे यांच्या नेतृत्वाखाली प्रेम ऑटो, मुरबाड रोड, कल्याण पश्चिम येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मोठे उत्साहात कार्यकर्त्यांसोबत स्वागत करण्यात आले. या स्वागत समारंभाला सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष दीपक भाऊ वानखडे, जिल्हा कार्याध्यक्ष दत्तात्रय वानखडे, प्रदेश उपाध्यक्ष समीर भाऊ वानखडे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर हिवाळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य ममताताई वानखडे, सुनीताताई खैरनार, अनिताताई दाभाडे, प्रशांत तोरणे, सुशांत तोरणे, कैलास तोरणे, प्राध्यापक अजय काटकर, आनंद पगारे, प्रवीण गायकवाड, भास्कर चव्हाण, श्रीकांत कांबळे, सचिन तायडे, गौतम शिंदे, दिवेश वानखडे, मनाली वानखडे, अशोक गुप्ता इतर असंख्य कार्यकर्ते मिळून सत्कार करण्यात आला व मोठ्या संख्येने सामाजिक न्याय विभागाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.